हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना साडेसात वाजले, माझं आवरले आता. तर इथे ना सायडर मेकअपसाठी कस्टमर येत आहे, तर तीन चार सायडर मेकअप आहे. इथले मेकअप करून परत आम्हाला ब्रायडल मेकअपसाठी जायचं आहे लोकेशनवरती. तर इथं आहे ना तीस एक किलोमीटर गाव आहे भेंडाळी म्हणून, तर तिथं आम्हाला आहे ना ब्रायडल मेकअपसाठी जायचं आहे. तिचे पण आहे ना दोन लुक आहे, एक सकाळी लग्नाचा आणि दुपारी ना वैदिक दुपारी सप्तपदी आहे, तर त्याचं लुक आहे. तर आम्हाला आहे ना आता इथले मेकअप करून जायचं आहे. मी ना मेकअपचे प्रोडक्ट आहे ना रात्रीच सगळे वरती काढून ठेवलेले सायडरचे, आणि मम मम्मीने मी आणि मी बॅग भरून ठेवल्या आहे बाकीच्या. तर चला, इकडे ना मेकअपसाठी आता कस्टमर आलेले होते. मम्मीने मी आणि दोघींनी पण मेकअप केले, कारण चार सायडर मेकअप होते त्याच्यामुळे. आता आहे ना नऊ वाजले आणि आता आमचे मेकअप झाले. तर सायडर मेकअप होते चार, तर मम्मीने आणि मी मेकअप केले. तर आता ड्रायव्हर काका पण येते, तर आम्हाला ना आता जायचं आहे ब्रायडलच्या मेकअपसाठी लोकेशनवरती. दात्याला पण यायचं आहे आमच्यासोबत मेकअपला. प्लेट आण दाद्या, ते वरती येई ना, प्लेट आण ना. जाऊ त्याला यायचं असन सोबत मेकअपला.
ए, पोरांना आहे का सांभाळायला कोणी? पोरांना सांभाळायला आहे का?
मम्मी आहे ना, मम्मी भाऊ आहे.
ए हा, तुमची मम्मी आलेले नाही का?
भारी दिसतंय ड्रेस, भारी घातला.
भारी दिसते.
हा, जर्किंग बिर्किंग तयारी ते.
मग बाई थंडीचं बरं आहे.
ए
आम्ही पण घेतलं. दरवाजा जोरात लावा, दरवाजा जोरात लावा.
पण पावसाळ्यात असे ड्रेस नाही घालायचे हं? जोरात लावा. वहिनीला सवय झाली आता.
ओके ना, आता नाश्ता करायचा आहे. तर आम्ही आता लॉन्सच्या जवळच आलोय, पण आता लय टाइम झाला, दहा वाजले, त्याच्यामुळे भूक लागली.
दहा वाजले, शीत कुठून गेला?
भूक लागली का हो? भूक लागली का?
नाही ग, मी चहा आणि पोळी खाऊन आलेली होती.
का बरं? आम्ही नाही खाल्लं हो काहीच.
नाही, खाल्ली, भाजी टाकून दिली मम्मीला, म्हणलं पोळ्या करते.
चला, कोणाला काय काय खायचं सांगा. कांबळे
आपल्या गल्लीत मग शुभम आणि मामी कुठं फिरायला गेलती काय?
कांबळे वहिनींना सर्दी झालेली, त्यांना आहे ना त्याची चवच कळाना.
ते खावं लागेल.
खरंच का हो? खरंच क- चौकाळा ना मला पाहावं लागेल गड्या काय.
धरा बाजूला.
दीदीला लई आवडतं जेवायला, सकाळी सकाळी नाश्ता आवडतो बाहेरचा मस्त.
आम्ही ना आता आलोय लोकेशनवरती लॉन्सला. तर आता बॅग आणि ते काढून घेते एकदा गाडी. मग आमची गाडी एवढी खा भरली ना खालच्या साईडनी.
करावायचं आता काय लॉन्स मध्ये गेलो.
इकडे लॉन्स हो, तेवढी बॅग द्या ना काढून, तेवढी बॅग द्या ना.
घेऊ का मध्ये?
नाही.
मध्ये नका घेऊ, कारण गर्दी बिर्दी राहीन तिथं रूममध्ये आपल्या.
त्याच्यात इकडूनच येऊन
पाणी असेल ना जारचं?
हां.
जारचं पाणी.
हां, असं बॉटल राहू द्या ना सोबत आपल्या बॅगमध्ये.
बॉटल घेऊन
बॉटल घ्यायचं सोबत.
हा, बॉटल राहू द्या त्यांना म्हटलं.
म्हणलं पाणी लागेल काय.
ते हिच्यात घ्या ना मग ओतून. सोबत दुसरं एवढं मोठं घ्या. व्यवस्थित आहे तुमचं बॅग.
काय?
हा हा घेऊन
हा, घेऊन जायचं.
फक्त खाली.
जायचे, खाली काढा.
आपल्या गाडीमध्ये जर पार्लर बनवलं तर इथंच नवरी बोलवायची गाडीत.
किती भारी. इथंच नवरी बोलवायची गाडीत नाही का?
लक्झरी घ्यावं लागेल.
हा.
मोठी गाडी लागेल आता.
बस बस तुमच्या पुरतं.
इकडे ना आता मी करत होते ब्रायडल मेकअप. तर आहे ना, म्हणजे त्यांना लई डार्क पण मेकअप पाहिजे नव्हता आणि तिच्या चेहऱ्यावरती ना पिंपल्सचे इतके डाग आलेले होते ना, तेवढे मी व्यवस्थित कवर केले, कारण चेहऱ्यावरती ना पूर्ण असे स्पॉट स्पॉट म्हणजे असे बारीक बारीक आहे ना असे खड्डे खड्डे होते, तर पूर्ण चेहऱ्यावरती ते व्यवस्थित कवर केलं. त्याच्यानंतर आहे ना हेअरस्टाईल करत होते मम्मी आणि मी. मम्मीने मी हेअरस्टाईल केली आणि मम्मी आणि मी म्हणजे कुठं पण बाहेर जायचं सोबतच असतो आम्ही. त्याच्यानंतर कांबळे वहिनींनी आणि मम्मीने म्हणजे स्टुडंट त्या माझ्या, तर त्यांनी बाकीचं आवरलं, बाकीची तयारी केली आणि आम्हाला आहे ना स्ट्रेटनिंग पण करायची होती, तर तिथे त्यांना स्ट्रेटनिंग करून दिली. आणि इकडे माझ्या जुन्या स्टुडंट भेटल्या होत्या, तर त्या क्लासला होत्या चार पाच वर्ष झालं तेव्हा, तर त्या पण आलेल्या होत्या लग्नासाठी. मग त्यांनी आणि मी गप्पा केल्या, भरपूर दिवसातून भेटलो होतो आम्ही. आणि ब्राईडला ना गजरे नव्हते, नंतर आम्ही ना गजरे लावून दिले तिला. आणि इकडे मग आम्ही आलो होतो गाडीजवळ, तिकडे नवरदेवाची मिरवणूक चालू होती, आम्ही बसलो होतो मस्त तिथे. त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं. आम्हाला जेवण करायला नाही एक वाजला होता. नंतर ब्राईडचा दुसरा लुक करायचा होता, तर ब्राईड आली होती चेंजिंगसाठी, तर आहे ना साडीची नऊवारी घालायची होती, तर तिचं टचअप पण केलं. ब्राईडचा ना आता दुसरा लुक झालाय. आम्ही चाललोय घरी आता.
आम्ही चाललो आमच्या घराला.
चाललो आमच्या घराला असं नाही, चाललो आमच्या घरी. कंटाळले नाही ना तुम्ही? कंटाळा नाही ना आला का? आला. आणि जाताना ना मग मी पण गाडी चालवली होती. मी पण गाडी चालवते, म्हणजे मी क्लास केलेला आहे ड्रायव्हिंगचा, त्याच्यामुळे पण बाहेर लांब जायचं असलं आम्ही ड्रायव्हरच नेतो सोबत. आणि इकडे ना मी माझ्या स्टुडंटच्या घरी आले होते, तर रोडने येता येताच घर होतं तिचं पूजाचं. तर मग तिच्या मम्मीचा फोन आला होता आम्हाला, तुम्ही जा, म्हणजे ती लग्नाच्या आधी यायची क्लासला, तर तिचं लग्न झालं, मग ती तिच्या सासरी होती आता, तर मग तिने बोलवलं होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो तिच्याकडे. घरी ना काका काकीन ते आले होते, मी चहा ठेवत होते आणि आम्ही ऑर्डरवर नाही यायच्या आधीच ते आलेले होते घरी.
चॅनलचं नाव सांग ना.
नाही माहिती.
हा?
नाही माहिती.
तू सांग.
तू सांग.
Rigved Game three five seven five.
इकडं.
सबस्क्रायबर वाढवायचे तुला.
Rigved Game three five seven five.
तू काय करतो ते पण सांग त्यांना, कशाच आहे?
मी माझे यूट्यूब चॅनल व्हिडिओ व्हिडिओ टाकतो.
कशाचे टाकतो?
तबल्याचे आणि असं देवाला गेले.
आणि हे कार्टून.
तबला वाजवतो ना तू? मस्त तबला वाजवतो.
काय फ्रीज मध्ये?
काहीच नाही आमच्या फ्रीजमध्ये, फक्त भाजीपाला आहे.
काकीन ते ना आता निघाले होते, तर त्यांना पुण्याला जायचं होतं. काकीन ते पुण्याला राहता आणि ते आलेले होते, कार्यक्रम होता त्याच्यामुळे मग घरी पण आले होते. का बरं?
तबले आणू आपण.
तू थांब नाही तर
इथं सांगवीला लय छान आहे, शिकवतात तिथं तबले, पेटी सगळं शिकवतात.
त्याला लय काय झालं?
कोण ते ना? हा, दादा कोण? हा हा दादा म्हणतात तुम्ही. हा, हा.
काय दिसलं? डुक्कर दिसलं त्याला.
त्याला नवीन दिसत असेल ते डुक्कर.
काढू का?
हा.
थांब रे इथं. तू थांब.
अभ्यास कर चांगला. हा हा नको म्हणू नुसतं. एवढे पाच सहा महिने चांगला कर.
त्याला म्हणले नाही तर जाय पुण्याला, नाही म्हणतो.
तो बघ ना आता नाही म्हणायचं.
Bye bye bye. इकडे ना आता चालू होतं माझं स्वयंपाक बनवायचा. तर मसुराची डाळ बनवायची होती आणि मम्मी ना आवरत होती किचन. मी पण मी डाळीला फोडणी दिली होती. आणि प्रत्येक काम करताना मम्मी आणि मी सोबतच असतो, आम्हाला दोघींना सोबतच लागतं. मग मी स्वयंपाक करते, मम्मी दोघी पण करतो. मम्मीनी ना आता पीठ मळून ठेवलं, तर मम्मी पोळ्या करणार होती, तोपर्यंत मी डाळ करून ठेवली, मम्मीने पीठ मळलं आणि दोघीसोबत असल्यावर पटपट पण कामं होतं आणि बोलताना हे करताना म्हणजे मग लवकर आवरून जातं काम पण आमचं. मम्मीच्या चालू आहे आता चपात्या. मस्त भाजी बनवली मसुराची डाळ.
हे सगळं मसूर पण आहे बरं का दीदी, हं? लक्ष दे मला, त्याची पण छान लागते भाजी.
हम्म. हा.
मला लक्षात दे फक्त.
आज लय गार आहे वातावरण.
आज इतका गारवा आहे बस कधी मला तर अजिबात नाही सहन होत.
हा ना. दादाचे लय जोक चालला त्याच्यावर. अय्यो केवढे निकडे आपटणं.
ए आपटू नको रे भाऊ, भांडे नाही करू नको काम. हा.
दादा खोटं बोलायचं नाही.
त्याला म्हणलं दरवाजा उघडा ठेवायचा नाही, तर म्हणतो खोटं बोलायचं नाही.
कसा
काय म्हणतो?
मूर्ख घालायची
ए, ती कुठं सांगितलं तकली दिमाग झाला.
ए खाली ग्लास.
बाई पॅन्टच घालायची होती डायरेक्ट.
खोटं बोलायचं नाही.
दाद्याला बुवा करते.
मोबाईलला जपत बाई, मोबाईल फेकशन जोक्शन आणि वाढवा करशान. तेरी रातों में ऐसे.
त्याला दूध झालंच नाही.
घाबरला घाबरला दात्यातच बसून घेतलं दादाने.
लय बेतो बाई तो बुवा करायला.
मग तिला बेत होतो.
ए दीदी, दूध फ्रीज मध्ये ठेवायचंय का ग ते?
अयो पहिला कोणतं?
नाही ना, एक ठेवेल ना. लई आळूचे पानं
आपल्या घरात जर मम्मी कोणी चौथा माणूस आला ते हसू हसू येडवून जाईल ना.
इतक्या अ? हा, आपल्या घरात ना. हा.
आपलं चौथा आल्यावर तोंडातून एक शब्द पण निघत नाही.
अक्कान मामाच नाही रे.
अक्कन मामा आले भांडण होत्या.
चला आता झोपायचं आहे आम्हाला. दादाने केली तयारी.
ए दीदी, गॅस खाली पाहिलं का तू?
हो तू गेलाय ना ते कोक.
हम्म.
मम्मी दादाचं भारी काम, जेवण झालं झालं त्याचं त्याचं काम करून घेतो ना.
मग त्याच्यात फक्त आथरून टाकायचं काम आहे.
बाकी काही असं नाहीत नसू. दादा पहिलं काही असं नाही लगेच आतरणं टाकीतो आणून. दादा पाल.
घे खिशात घाल तुझी.